नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो माझ्या खतरनाक या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका मैदानच्या जाहिरातीचा अपडेट घेणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री अंबाबाई यात्रा निमित्त भव्य बैलगाडा शर्यत आयोजित मुरगुड. मुरगुड गावचं हे मैदानच्या जाहिरातीचं आहे. चला तर बघूया आपण ह्यात आता गट कोणते कोणते आहेत आणि बक्षीस काय काय आहे त्यांचं. तर ह्यांच्यात गट आहेत, एक आदत दुसरा गट, दोन नंबरला ब गट आणि तीन नंबरला जनरल अ गट, असे टोटल मित्रांनो तीन गट आहेत. आता बघूया आपण ह्याचं बक्षीस काय काय आहेत. आदतला प्रथम क्रमांकचा आहे ते पंधरा हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते अकरा हजार, तिसऱ्या क्रमांकाला आहे ते सात हजार आणि चौथ्या क्रमांकाला पाच हजार आहे. ह्यांनी आदतला आणि ब गटाला चार चार नंबर काढलेले आहेत. आता बघूया आता आपण ब गटाला कोणते कोणते बक्षीस आहेत. ब गटाला प्रथम क्रमांकचा आहे पंचवीस हजार, दुसऱ्या क्रमांकचा आहे ते पंधरा हजार रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते अकरा हजार आणि चौथ्या क्रमांकासाठी आहे ते सात हजार रुपये. आता बघूया आपण जनरलचं बक्षीस. जनरलला ह्यांनी तीनच बघ तीन नंबरच ठेवल्यात बक्षीसचं. याचं प्रथम क्रमांक आहे ते एक लाख रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी एकाहत्तर हजार आणि तिसऱ्या क्रमांकासाठी आहे ते एकावन्न हजार रुपये. अशा पद्धतीनं हे तीन गट आणि ह्या तीन गटाची ही बक्षिसं. आता हे मैदान दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चो पंचवीस रोजी बुधवारी आहे, दुपारी दोन वाजता. ह्या मैदानचं ठिकाण आहे सर पिराजीराव तलाव जवळ मुरगुड, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. ह्या ठिकाणी हे मैदान होणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडले असल्यास तर नक्की शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.